का बंद का केलं?
काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी येईल त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल. मी इथे ग्रामपंचायत सदस्य आहे.
स्थानिक स्थानिकांची व्याख्या काय तुझी तुम्ही सांगा.
काय स्थानिकांची व्याख्या सांगा ना तुम्ही तुम्ही सांगा तुम्ही मोठे आहात तुम्ही सांगा.
चला या. गाडी आहे तुमची?
गाडी आहे ना.
अण्णा कदमांच्या कामावर जायचं?
हो, जायचं.
बंद करणार?
जायचं ना.
तुम्ही त्या मक्कूबाईचं काम बंद करणार?
हो, केलेले आहेत ना आम्ही कामं सगळी मक्कूबाईंना फोन करा आणि विचारा.
तुम्ही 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 संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार संतोष कदमाची का?
काम कोणाची फॅक्टरी बंद पडायचं काय संबंध आहे फॅक्टरी बंद पडायचा संबंध काय?
काय कारण काय हे बघा सचिन ताते तुमचा आणि माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्या वादात पडू नका उगाच
हा कामांचा हा कामांचा विषय आहे. नाहीये. मी पडत नाहीये मी का कंपनीच्या वादात आहे मी कंपनीची चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्याशी माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही लेबर कोणाचे आहेत लेबर कोणाचे आहेत असतील ना आहेत तुम्ही तुम्ही जाऊन कंपनीशी बो- ए अरे मा-
आम्हीच कंपनी आमचं आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे. कोणाची आहेत तुमची असतील हा आहेत मग का काम कोणी दिलंय काम दिलंय कोणी? ए मारामारीची वार्ता
मारामारी नाही करायची.
साहेब
मारामारी
बाजूला हो, बाजूला
मारामारीच्या वार्ते
हो, मारामारी मारामारी नाही
हो.
साहेब मारामारीच्या वार्ते नको
मारामारी तुम्ही मारामारीची कशी करताय
मारामारी नाही करायची मारामारी कशाला?
त्यांचं काम असं नाही विषय
कोणाला मारताय
मारामारीची
कोणाशी रे
हा मारामारीची
करायची
मारामारीच्या वार्ते नको
वार्ता कोणाची करताय
मारामारीची
मारामारीचा विषय नाही
हा समजतोस का रे
वार्ता नाही करायची
काम बंद करायचं नाही एवढा मोठा
स्वतःला तू?
हा
इकडे बाजूला
मारामारी नाही मारा हो साहेब मारामारी
थांब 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 थांब
बाजूला हो
हो काय नाही मारामारी नाही करायची.
थांब थांब ए थांब थांब थांब
बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता
मारामारी नाही करायची.
लेबर
ले- साहेब लेबरला ना आम्ही काम कर- महाडिक साहेबांना सांगितलं.
तुम्ही का दिली धमकी समजतो काय रे कोणाला बोलवतो रे?
महाडिक साहेबांनी बोललेलं आहे महाडिक साहेबांना बोललेलं आहे
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही
तसं नाही, कंपनीचं काम होतं तुम्ही कंपनीशी
महाडिक साहेबांना बोललेलं आहे
कंपनीचं साहेबांना सांगितलं आम्ही.
मी परत चालू करा बोललो ना मी चालू केलेलं परत का बंद केलं?
कंपनी साहेबांना सांगितलं.
आपण महाडिक साहेबांचा विषय चालला होता.
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय?
आम्ही नाटकं करत नाहीये.
मी फोन केला त्यांना
तुमचा काय संबंध येऊन थांबवायचा डायरेक्ट?
ठीक आहे. काम आम्ही महाडिक साहेबांना सांगितलं थांबवायला आणि महाडिक साहेबांनी पण काम थांबवलंय आम्ही महाडिक साहेबांना आणलं इथे.
नाही साहेब दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात तिथं. हो, पण लेबरला पण काहीतरी बोललात.
महाडिक साहेबांना सांगितलं काम थांबवा तुम्ही.
नाही लेबरचा संबंध नाही आमच्या.
आपली चर्चा चालू आहे.
महाडिक साहेबांनी सांगितलंय
आपली चर्चा चालू आहे महाडिक कोणाचं?
लेबर तुमचे आहेत का? पैसे तुम्ही देणार का लेबरचे आमच्या आमच्या लेबरचे पैसे दिवसा तुम्ही देणार आहात
आम्ही कंपनीला सांगितलंय. आम्ही कंपनीला सांगितलंय
ते
का कोणी
कंपनी पे करणार आहे कंपनीला सांगितलं आम्ही.
कंपनी बघलं आम्ही कंपनीचा विषय बोललेला होता
मग तुम्ही कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय?
ठीक आहे आम्ही तुमचं नुकसान करतच नाहीये.
आम्ही तुमच्या संबंध नाही, आम्ही त्याच्याशीच मानतोय महाडिक साहेबांचीच मानतोय आम्ही.
बघा तुम्ही कंपनीशी बोला
च- च- हो महाडिक साहेब ठीक आहे.
ठीक आहे साहेब
ए ठीक आहे ठीक आहे बोलून मला जायचं ना हा सांगून
नाही सा आम्ही साहेबांना बोलतोय तुमच्याशी काय संबंधच नाही ना साहेब.
ABP Majha. उघडा डोळे, बघा नीट.